नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मी आज गुरुपद कसं घ्यायचं हे सांगणार आहे. तर जेव्हा आपण जन्माला येतो त्यावेळेस आपले माता पिता हे आपले पहिले गुरु असतात. त्यानंतर आपण जेव्हा शिक्षण घेतो त्यावेळेस आपले जे म्हणजे शिक्षक असतात, गुरु जे असतात ते आपले दुसरे गुरु असतात. मग त्यानंतर आपण थोडं थोडं मोठं होत जातो आणि मग आपल्याला गुरु म्हणजे आपल्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवणारा जो असतो तो आपला गुरु असतो. तसंच आपण जीवनामध्ये येऊन एकदा तरी गुरु करावा असं म्हटलं जातं, तर आपल्या जीवनाला आकार असतो किंवा आपल्या जीवनाला अर्थ असतो. आणि तसंच आपण आपल्या ब्रह्मांड नायकांना उद्या गुरुपद द्यायचं, तर प्रत्येकांना गुरुपद कसं द्यावं या विधीबद्दल माहिती नाही, तर त्यासाठी मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्या. देवपूजा केल्यानंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर एक नारळ आणि गुलाबाचं फूल घ्या आणि नारळाची शेंडी महाराजांकडे करा आणि त्यावर गुलाबाचं फूल ठेवून महाराजांना आपल्या मनातून एक भावाने आणि एकचित्तेने म्हणा की महाराज, आजपासून मी तुम्हाला माझे गुरु मानते. आजपासून तुम्ही माझे माता पिता, बंधू सखा, मित्र, माझे चालक पालक आणि मालक सगळे काही तुम्ही आहात, तर तुम्ही हे माझे गुरुपद स्वीकारा असं म्हणा. आणि त्यानंतर मग महाराजांसमोर तो नारळ ठेवून द्या आणि महाराजांच्या मूर्तीवर जो अभिषेक केलेलं जे तीर्थ असतं ते तीर्थ डाव्या हाताने उजव्या हातावर घ्या आपल्या, आणि हातावर ते तीर्थ घेऊन आपल्याला एक मंत्र म्हणायचं आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती नाही अशांनी आपलं घरामधलं साधं पिण्याचं पाणी घेऊन जरी म्हटला हा मंत्र तरी चालतो. आणि ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते घेऊन हा मंत्र म्हणा. तर मंत्र असा आहे, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धार्याम्यहम शीर्षाम धार्याम्यहम असा तो मंत्र आहे. जरी तुम्हाला लक्षात आला नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तो मंत्र देते, तुम्ही तिथून तो बघा. आणि असा मंत्र म्हटल्यानंतर मग जे आपल्या हातामध्ये तीर्थ आहे ती तीर्थ आपण प्राशन करायचे, असं एक वेळेसच करा. आणि मग त्यानंतर तुम्ही महाराजांना प्रार्थना करा. आणि तर नैवेद्याचा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो की नैवेद्य काय दाखवावा. तर महाराजांना तुम्ही पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवू शकता. जर शक्य असेल तर तुम्ही बेसनचे लाडू महाराजांना आवडत होते तर तुम्ही बेसनच्या लाडूचा पण नैवेद्य दाखवू शकता. खीर करू शकता, कुठलीही खीर करा तुम्ही, जे असेल ते खीर करा किंवा केळी ठेवा महाराजांना, दूध साखर जरी ठेवलं तरी चालतं. जर आपल्या घरामध्ये शिरा बनत असेल तर तुम्ही शिरा पण महाराजांना ठेवू शकता. आणखीन तुम्ही घेवड्याच्या शेंगा ठेवू शकता. जे म्हणजे घरामध्ये आपल्या आहे ते महाराजांसाठी तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता.
आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही 10:30ची आरती करून घ्या. आणि मग आरती झाल्यानंतर तुम्ही महाराजांसमोर बसून डोळे झाकून महाराजांना म्हणा, आणखीन एक वेळेस म्हणून घ्या की महाराज तुम्ही माझे माता पिता आहात, तुम्ही माझे बंधू सखा आहात, तुम्ही माझे पालन करता आहात, माझ्या मनामध्ये कोणाबद्दल वाईट विचार येऊ देऊ नका, वाईट दोष येऊ देऊ नका आणि माझ्याकडून तुम्ही तन मन आणि वाणी व धनाने माझ्याकडून तुम्ही तुमची सेवा करून घ्या, असं तुम्ही महाराजांना म्हणू शकता. आणि जेव्हा आपण महाराजांना गुरु मानतो तेव्हा आपल्या मनामध्ये कसलाच द्वेष ठेवू नका, कोणाबद्दल वाईट विचार ठेवू नका आणि आपलं मन नेहमी निर्मळ ठेवा आणि सगळ्यांबद्दल चांगले विचार करा. मन निर्मळ ठेवलं का महाराज आपोआप प्रचिती देतात आणि तुम्हाला पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत भरपूर असे मोठे मोठे अनुभव भेटतील की देतील आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे ते महाराज तुम्हाला नक्की देतील. तुम्ही फक्त सेवा करा. वेळ आली ना त्यांनी बरोबर तुमच्यासाठी जे म्हणजे पुढे आखून ठेवले ते तुम्हाला भेटणारच, कारण जे तुमच्यासाठी योग्य नाही ते महाराज देणारच नाही. तुम्ही आज माग चला आणि ते उद्या भेटेल असं तर होणारच नाही. आणि कष्टाशिवाय तर काहीच नाही. असं नाही की सेवा करा आणि तुम्ही कष्ट न करता घरात बसा, असं नका करू. कारण सेवा करून तुम्ही म्हणजे कष्ट जरी केलं तर तुमच्या कष्टाला महाराज फळ देतात तुम्हाला. कारण महाराजांनी म्हटलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर त्या वचनासारखंच महाराज करतात की आपण आपलं काम करत राहायचं, महाराज आपल्या पाठीमागं सदैव उभा असतात. आणि आपल्या दररोजच्या दिनचर्येमध्ये म्हणजेच नित्यसेवा करा. दररोज आपण 3 अध्याय आणि 11 माळी जप हा केलाच पाहिजे. तर बघा, तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही दररोज एक अध्याय जरी केलं तरी करा, पण पोथी वाचा, महाराजांची सेवा करा. तुम्ही एक अध्याय वाचून तुम्ही जरी सेवा केली तरी चालतं. तर भरपूर नवीन सेवेकरांची इच्छा आहे की त्यांनी महाराजांची सेवा करावं म्हणून, तर त्यांना असं म्हणजे 3 अध्याय 11 माळी जप करणं शक्य नसतं. तर त्यांनी असं एक अध्याय एक एक अध्यायानं जरी वाचलं तरी चालतं. तर त्यांची 21 दिवसामध्ये एक पारायण होऊन जातं. असंच थोडं थोडं सवय लागते आणि मग नंतर तुम्ही 3-3 अध्याय करत जाचाल. मग नंतर काय होईल, तुम्हाला 7-7 अध्यायाची सवय लागेल. असंच तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत मुखपाठ होऊन जाईल. तर तुम्ही सेवा करा आणि बघा तुम्हाला अनुभव भरपूर येतील. नवीन सेवेकरांना उद्याचा सेवा करायला सुरुवात करण्यासाठीचा दिवस खूप मोठा आणि खूप छान आहे. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या महाराजांची सेवा करा आणि बघा उद्यापासून तुम्ही पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्या जीवनामध्ये किती बदल घडलेला असेल हे तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.